टाईप कर, टाईप कर, टाईप कर. ठीक आहे, टाईप कर, टाईप कर.
पॉइंटर जरा पाठ.
त्यांचं त्यांना देणं का? तू कसं तू कुठं पकडतो?
नाही. घे ना याच्यात ते.
तुला पकडता येणार नाही.
इथून ये ना एक उसको उधर से, इधर से जाना, इधर से जाना, हाँ, वहां से. हाँ, उनका भी पकड़, इनके हाथ से ले, इनके हाथ से ले. ये हाँ, थोड़ा आगे है, थोड़ा साइड में है, इधर साइड. अभिषेक, अभिषेक.
अभिषेक, थोडं मागं सर.
ओके.
नाना, देवेंद्र फडणवीसांवरती गंभीर आरोप होताना पाहायला मिळतात. अनिल देशमुखांनी गंभीर आरोप केलेले आहेत. कसं बघताय?
आपण पाहिलं असेल की Maharashtra मध्ये जे सत्ता नाट्य झालं त्याच्या शाहू फुले आंबेडकर विचाराला न भूषणारं होतं आणि त्या सत्ता नाट्यामध्ये स्वतः मिसेस फडणवीस यांनी उल्लेख केला की हे वेश बदलून जात होते, रात्री बेरात्री जात होते. आणि काल अजित पवारांनी दिल्लीमध्ये जे वक्तव्य केलं ते पण आपलं नाव बदलून विमानानं जायचे अशा पद्धतीचं त्यांनी चर्चा आणली आणि ती पण माध्यमाला आली. सांगायचं तात्पर्य असं की सत्तेसाठी काही पण कुठल्याही लेवलवर जाऊन सत्ता घ्यायची आणि राज्य लुटायचं, राज्याच्या जनतेला लुटायचं, हे जे काही भूमिका भाजप आणि त्यांचा असंवैधानिक जे संघटन Maharashtra मध्ये निर्माण झालेलं आहे, सत्तेमध्ये आहे, त्यांना आता माफ करणार नाही अशी परिस्थिती आहे. आजच आपण पाहिलं असेल, माननीय सुप्रीम कोर्टाने राष्ट्रवादीच्या 41 आमदारांना अपात्रतेचं नोटीसच्या बाबतची विचारणा केलेली आहे. शेड्यूल 10 प्रमाणे Maharashtra मधलं जे सत्ता परिवर्तन नाट्य जे झालेलं होतं त्या शेड्यूल 10लाच ओव्हररूल करण्याचं पाप त्या काळामध्ये भाजपच्या कृपेनं Maharashtra मध्ये झालं. त्यामुळे आज आपण पाहतो की अजित पवारांच्या गटाच्या आदेश पारित केलेले आहेत आणि थोड्याच दिवसात, कारण की 3 सप्टेंबरपर्यंत माननीय सुप्रीम कोर्टाने या सगळ्या गोष्टीचं आता हेअरिंग पूर्ण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे Maharashtra मध्ये शेड्यूल 10ला ओव्हर करण्याचं केंद्रीय नरेंद्र मोदीच्या सरकारने जे पाप केलेलं होतं त्याचंही आपल्याला सगळं चित्र पुढच्या काळात पाहायला मिळणार आहे. आणि शेड्यूल 10 प्रमाणे एकनाथ शिंदेचे आमदार असतील किंवा अजित पवारांचे आमदार असतील, यांच्यावर जे अपात्रतेचं जे टांगती तलवार आहे त्याच्याकडे फक्त Maharashtra च्या जनतेचं लक्ष नाही तर संपूर्ण देशाचं लक्ष याच्यामध्ये लागलेलं आहे. कारण की हे घटनात्मक पेच प्रसंग जो Maharashtra मध्ये सत्ता संघर्षामध्ये झालेला होता, सत्ता परिवर्तनामध्ये झालेला होता, असंवैधानिक सरकार Maharashtra मध्ये जे निर्माण झालेलं होतं तेही थोड्या दिवसामध्ये आपल्याला चित्र पाहायला मिळणार आहे.
कदम जो आहे तो पोस्ट देशमुख, देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर दिसतोय. अनिल देशमुख यांचं म्हणणं आहे की हाच व्यक्ती होता की ज्याने मला ॲफिडेव्हिट चुकीच्या पद्धतीनं त्याच्यावरती सही करायला सांगितलं.
आपण पाहिलं असेल की आत्ता 2 दिवसाच्या पहिले देवेंद्र फडणवीसांनी माझा जो ऑडिओ आणि व्हिडिओ आहे असं सांगितलं. काँग्रेसची भूमिका मांडत असताना आम्ही सांगितलेलं आहे की एक मोठा अनुभवी गृहमंत्री जे गेले 5 वर्ष 14 ते 19 ते देवेंद्र फडणवीस राहिलेत आणि आता 2.5 वर्षाचे 7.5 वर्ष Maharashtra चं गृहमंत्रीपद भूषवणारे देवेंद्र फडणवीस यांना मोठा अनुभव आहे. यांच्याजवळ चुकीच्या कारवाया करणाऱ्याच्या ऑडिओ आणि व्हिडिओ असेल तर मग यांनी लपवून का ठेवायचं? दम असेल तर कारवाई करा. अनिल देशमुखची चुकी असेल तर त्यांच्यावर कारवाई करा. पण या पद्धतीचं सत्तेचा अधिकार वापरून विरोधकांना धमकवण्याचं जे पाप देवेंद्र फडणवीस करताना आपण परवा पाहिलं आणि म्हणून अनिल देशमुखांनी सुरुवातीला जेव्हा ते सुटून आलेत, जेलमधून बाहेर आलेत, त्याच वेळेस त्यांनी सांगितलं होतं की माझ्यावर जो दबाव होता की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या विरोधात तुम्ही ॲफिडेविट करून आम्हाला द्या आणि आम्ही तुम्हाला सोडतो, अशा पद्धतीचं वक्तव्य अनिल देशमुखांनी जेलमधून सुटून आल्यानंतर केलेलं होतं. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस बोलले नाहीत, पण निवडणुकीच्या तोंडावर या पद्धतीचं आता दबाव तंत्र आणि धमकवण्याचा जो प्रयत्न केला जातो आहे ते खऱ्या अर्थानं संशयास्पद आहे. अनिल देशमुखांनी आज सगळ्या फोटोसहित ते आज प्रसारमाध्यमाला त्यांनी प्रेस घेऊन सांगितलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांमध्ये दम असेल या गोष्टीचं वास्तविकता Maharashtra च्या जनतेसमोर मांडलं पाहिजे, कारण की हे त्या खुर्चीवर बसलेले आहेत, त्याच्यामुळे राज्याच्या जनतेला सत्यता कळली पाहिजे, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे. अनिल देशमुखांनी केलेले आरोप हे खरे आहे की खोटे आहे हे राज्याच्या जनतेला समजण्याचा अधिकार आहे. त्या पद्धतीनं त्यांनी वस्तुस्थिती ठेवावी ही मागणी आमची आहे.
नाना, जागा वाटप संदर्भामध्ये नेमकी कधी बैठक आहे? तुमची सुद्धा 2 दिवसानंतर बैठक होणार आहे.
वेग कधी येणार आहे?
आता लवकरच पुढच्या महिन्यामध्ये जागा वाटपाच्या बद्दलचं आमचं कामकाज सुरू होईल. आता समित्या आमच्या झालेल्या आहेत आणि या सप्टेंबर महिन्यामध्येच जागा वाटपाचा निर्णय पूर्ण होईल.
महाविकास आघाडी नेत्यांची चर्चा झाली आहे.
आज माझी जवळपास पवार साहेबांची आणि उद्धव साहेबांशी चर्चा आम्ही करतोय आणि ताबडतोबीनं याच्यामध्ये हे मीटिंग सुरू करावी अशी भूमिका आमची आहे.
ठीक, हिंदी में, हिंदी में.
गटाला विचारले, तुम्हाला अपात्र का करतो?
इंद्रजीत
सातत्यानं आहे.
यार,
उरणची घटना ही भयावह आहे आणि मग गाडीच्या खाली लोकांना मारणं असेल, त्यांच्या बाबतची भूमिका असेल, Maharashtra मध्ये जवळपास 15,000 मुली आणि महिला गायब आहेत.
देख लेंगे इधर का फ्रेम में हाथ में लेंगे, कैसा करेगा?
एकीकडे सरकार लाडली बहीण योजना चालवते, Maharashtra तल्या 15,000 मुली आणि महिला गायब आहेत. सातत्यानं विधानसभेत आम्ही हे प्रश्न उपस्थित केलेत, पण त्या महिलांचा आणि त्या मुलींचा पत्ता कुठेही लागत नाही अशी परिस्थिती आहे. त्याचप्रमाणे भ्रष्टाचाराच्या सीमा Maharashtra च्या सरकारने ओलांडलेल्या आहेत. एकीकडे लाडली बहीण योजना राबवायची, 1,500 रुपये त्यांना देण्याचा सरकारने निर्णय घेतला महिन्याचा, आणि एकीकडे लाईटचे बिल 3,000 रुपये करून टाकलेत. महागाई आभाळाला टेकली, म्हणजे बहिणीच्या घरातलं चूल बंद करायचा निर्णय यांनी घेतला. बचत गटाच्या माध्यमातून शाळा आणि अंगणवाड्यामध्ये जे पोषण आहार दिलं जात होतं ते सगळं काढून राज्यातल्या 4 त्यांच्या बगलबच्चांना काम देऊन आपण पाहिलं असेल की या अधिवेशनामध्ये या पोषण आहारामध्ये कुठं चिपकिली, कुठं साप, कुठं उंदीर असं त्याच्यामध्ये सापडलेले आहे. आणि बचत गटाच्या महिला सुद्धा पूर्ण राज्यभर त्याचा उद्रेक आपल्याला पाहायला मिळतं. शाळेच्या मुलांना ताजं जेवण मिळायला पाहिजे, पण हे ताजं जेवण न देता, त्या बचत गटाच्या माध्यमातून न देता त्यांच्या 4 कंपन्या ज्या बगलबच्च्या आहेत त्यांना देऊन त्या बचत गटांचंही कामं काढून टाकली आणि मुलांनाही उपासमारी, ताजं जेवणाच्या जागी शिळं अन्न देण्याचा हे पाप करतात आणि लहान मुलांच्या तोंडातला घास हिसकून आपले बोके भरण्याचं काम हे सरकार करताना अशा पद्धतीचं चित्र आपण आज पाहतोय.
संपलं ना?
काँग्रेस पक्ष या सगळ्या गोष्टीची भूमिका घेऊन महिलांचं आणि बचत गटांचं एक मोठं आंदोलन Maharashtra मध्ये आम्ही करणार आणि हे सगळं जे पोषण आहाराची व्यवस्था आहे ही बचत गटाच्याच माध्यमातून Maharashtra मध्ये राहावी अशा पद्धतीची आमची भूमिका आहे.
शेतकऱ्यांचं कर्जमाफी, शेतकऱ्यांचं कर्ज.
नाना पटोले सर, जिस प्रकार से अनिल देशमुख फडणवीस के ऊपर आरोप लगा रहे, उस आरोप के बाद अब प्रति आरोप जो है बीजेपी के नेता भी आरोप लगा रहे कि अनिल देशमुख इतने समय से चुप क्यों थे? तो अनिल देशमुख के आरोप को आप किस तरह देख रहे? वहीं समित कदम जो आरोप लगा रहे थे, उन्होंने साफ मीडिया के सामने आके कहा कि जो आरोप अनिल देशमुख लगा रहे वो बेबुनियाद है, गलत है। पर इस घटना को, पर इस मामले को किस तरह से देख रहे हैं आप?
देखो, मुझे दो इशू एकदम क्लियर है कि अनिल देशमुख जब जेल से बाहर आए तभी उनने कहा था कि मेरे पे दबाव था, इन लोगों ने मुझे उद्धव ठाकरे जी और शरद पवार जी के ऊपर एलिगेशन लगाने के लिए एफिडेविट भेजे गए थे, लेकिन मैंने नहीं किया करके मुझे जेल में रहना पड़ा.
जी।
ये स्टेटमेंट अनिल देशमुख ने जेल से बाहर आने के बाद ही किया था और आपके रिकॉर्ड पे भी है.
रही बात अभी 2 दिन पहले देवेंद्र फडणवीस ने जिस तरह से राज्य के गृहमंत्री ने कहा कि हमारे पास ऑडियो और वीडियो है, एक बड़ा लंबा अनुभव रहने वाले राज्य के गृहमंत्री देवेंद्र फडणवीस ये चुनाव के ही समय में ये अपोजिशन को डराना चाहते क्या? हमारा सवाल है, अगर इनमें दम है तो जो वास्तविकता है वो लोगों के सामने रखे. गुनहगार अगर अनिल देशमुख है तो उसके ऊपर कार्रवाई करे, पर जो राज्य के जनता के सामने जो संभ्रम अब पैदा हो चुका है, तो ये संवैधानिक पद पे बैठे हुए हैं, इन्हें अब लोगों के सामने वास्तविकता रखना इनका दायित्व बनता है. ये कोई मालक नहीं है, ये 5 साल के ट्रस्टी ये थे, अब इनका समय पूरा होते आ रहा है और ऐसे समय में सत्ता का फायदा लेकर अपोजिशन को डराने का जो पाप बार बार बीजेपी ने जो किया है, इसका अब अगर इनमें दम है तो वास्तविकता लोगों के सामने इन्हें रखना चाहिए. ये मांग.